पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकलनीय असा हा निकाल आहे, असं मत उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. आपल्याला हा निकाल पटला नसल्याचं सांगत सर्वसामान्य जनतेला तरी हा निकाल पटला आहे का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. देशाची वाटचाल एकपक्षी राजकारणाकडे होत असल्याची भीती त्यांनी यावेळी व्यक्त केली.
एक जणू काही लाटेपेक्षा सुनामीच आली असं वातावरण या निकालाने दिसतंय. सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. एकूण आकडे जे काही दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत. थोडक्यात विरोधी पक्षात जणू काही शिल्लक ठेवायचं नाही. आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष JP Nadda जे बोलले होते की एकच पक्ष राहील, म्हणजे यांना one party one nation one election आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे.
ही लाट कशामुळे उसळली आहे हे कोडं असून येत्या काही दिवसात ते गुपित उकलावं लागेल, असं ते म्हणाले. महायुतीनं महाराष्ट्राला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता लवकरात लवकर करावी, अशी अपेक्षाही त्यांनी बोलून दाखवली.